नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्ष आणि शिंदेगटाला निवडणुकीच्या तोंडावरतीच जबरदस्त धक्का बसलेला आहे. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांनी युती करून उध्दव ठाकरे यांचा पक्ष फोडला, राष्ट्रवादी पक्ष फोडला आणि अजित पवारांच्या ताब्यात आणि एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात हे दोन्ही पक्ष दिल्यानंतर नागरिकांमध्ये प्रचंड संताप होता. bjp ला जे हवं होतं ते घडताना अजिबात दिसत नाही. सर्वांची मिळून ताकद वाढेल आणि ठाकरे आणि Sharad Pawar संपून जातील जो असा त्यांचा कयास होता तो मात्र उलटाच होताना दिसत आहे. आणि याच धर्तीवरती किरीट सोमय्या यांनी केलेले आरोप कसे बिनबुडाचे आहेत हेच आता सिद्ध होताना दिसत आहे. भारतीय जनता पक्षाने ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना सगळ्यांना पावन करून घेतल्यामुळे आता लोकांची सुद्धा नाराजी आहे आणि सत्य काय ते जनतेसमोर यायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये रवींद्र वायकर आज शरीराने केवळ ते शिंदेगटात आहेत, मात्र मनाने आजही उध्दव ठाकरे यांच्या सोबत असल्याचं त्यांच्या मुलाखतीमधून दिसायला मिळालेलं आहे. मुलाखतीमध्ये बोलताना त्यांनी सांगितलं की माझ्यावरती प्रचंड दबाव होता, मला पक्ष बदलावा लागला, हा नियतीचा खेळ कोणावरही येऊ नये. एकतर मला खोट्या केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न होता, मलाच नव्हे तर पत्नीला सुद्धा अडकवण्यासाठी हे प्रयत्न सुरू होते, म्हणून नाईलाजाने जेलमध्ये जाण्याऐवजी मी पक्ष बदलला आणि ही जी वेळ आहे ती कोणावर येऊ नये. आज उत्तम उत्तर पश्चिम मतदारसंघातून शिंदे गटातून वायकर विरुद्ध ठाकरेंचे अमोल किर्तीकर यांची थेट लढत आहे आणि यामुळे जवळपास ठाकरेंच्या गटाचा विजय हा निश्चित मानला जातोय.